नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र सुपारी राष्ट्र, नारळ राष्ट्र, महाराष्ट्र सुपारी राष्ट्र, नारळ राष्ट्र, महाराष्ट्र बांगड्या राष्ट्र, महाराष्ट्र चोंबडेपणा राष्ट्र, महाराष्ट्र. ह्या महाराष्ट्रात हे शब्द मित्रांनो, या महाराष्ट्राच्या राजकारणाची सगळ्यात अधोगती ह्या दोन चार दिवसात आम्हाला सर्व या प्रसारमाध्यमामध्ये दिसतीये. महाराष्ट्र बिहार होतोय का? महाराष्ट्राला दृष्ट लागली का? महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या स्तरावर चाललेलं आहे? राज ठाकरे बाबतीत वापरलेले प्रसारमाध्यमातले सोशल मीडियावरचे शब्द, जातीयतेचं विष, बाहेर चाललेले उद्योग, असं नाही वाटत तुम्हाला की माझ्या मराठ्यांच्या लेकरांच्या तोंडचा घास इतर राज्यात चाललेला आहे? आता कालचीच गोष्ट की महिंद्रासारख्या कंपनीनं ज्यावेळेस त्यांना एक चांगला प्रोजेक्ट, कितीतरी हजार कोटीचा प्रोजेक्ट महाराष्ट्रात करायच्या ऐवजी, नाशिक करायच्या ऐवजी महिंद्रानं इतर राज्यात जायचं ठरवलेलं. कशामुळं? का उद्योजकांना आता महाराष्ट्र सेफ वाटत नाही आहे? का उद्योजकांना आता महाराष्ट्रात कुठंतरी अशांतता वाटायला लागलेली? का उद्योजकांना आता महाराष्ट्राला तरुण भरकटलेला वाटतोय? आणि राज ठाकरेंनी जे शब्द वापरलेले आहेत, राज ठाकरेंनी काय सांगितलं की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, एवढा महाराष्ट्र समृद्ध आहे. त्यांचा बोलण्याचा अर्थ असा होता की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या इतर राज्यात नाही आहेत, म्हणून महाराष्ट्र श्रेष्ठ आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. अहो, आता डी एस के कुलकर्णी शून्यातून विश्व निर्माण केलं त्या माणसानं. आता आज त्यांच्या आज काय वाद झाला, हाल झाले, ते कुठला प्रोजेक्ट त्यांचा फेल गेला, नोटबंदी झाली, मजुरांना द्यायला पैसे नाहीत, तो माणूस रस्त्यावर आला. आज डी एस के रस्त्यावर आहे, हे जगजाहीर आहे, मान्य आहे. पण जोपर्यंत त्यांचा सुवर्ण काळ होता, जोपर्यंत डी एस के विश्वचं स्वप्न त्यांच्यावर राज्य करत होतं की काहीतरी करायचं आहे, मला इतर देशाप्रमाणे माझ्या महाराष्ट्रात काहीतरी करून दाखवायचं आहे, हे स्वप्न घेऊन आलेला एक ब्राह्मण माणूस पेपर टाकून फोन पुसून डी एस केने आपलं विश्व निर्माण केलं. त्यांना कुठं होतं आरक्षण सांगा ना? शून्यातून विश्व निर्माण करणारे हे प्रत्येक समाजामध्ये तरुण आहेत, प्रत्येक समाजामध्ये तरुण आहेत. पण त्या तरुणांना आता एकच झालेलं आहे, भगवा बांधायचा, जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा, एक ओबीसी करोडो ओबीसी. अरे काय ओबीसी मराठा? आणि म्हणून राज ठाकरे सांगितले की जातीयतेच्या भिंती आहेत आणि ह्या जातीयतेच्या भिंती जर कोणी निर्माण केल्या आपल्या राजकारणाच्या स्वार्थी राजकारणासाठी तर शरद पवार साहेबांनी केला, असा जाहीर आरोप राज ठाकरेंनी केलेला आहे. आणि त्यांना आता हे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी खतपाणी घालती आहे, कारण त्यांना त्यांचा स्वार्थ साधायचा आहे. जोपर्यंत जरांगेंना यांच्या अंगावर सोडत नाहीत तोपर्यंत त्यांचा हेतू साध्य होणार नाही, हे आता जरांगेंना कळून चुकलेलं आहे. म्हणून जरांगेंनी सुद्धा आता सांगितलेलं आहे की ह्या राजकारणांचे सगळे मला सोंगढोंग कळायला लागलेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी महाराष्ट्रातले उद्योग आता बाहेर चाललेले आहेत. आणि आता तर चिखलफेक, शेणफेक, शाईफेकपर्यंत ठीक होतं, बांगड्या फेक, सुपारी फेक, उबाटानी सुपाऱ्या फेकल्या, मनसेने सांगितलं आम्ही नारळ फेकू, काल पंधरा वीस गाड्या फोडल्या, बीडमध्ये झालेला हंगामा. आणि राज ठाकरे सांगितले की माझ्या नादी लागू नका, माझा जर पोरगा उठला, माझे जर पोरं उठले तर तुमचं तोंड लाल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हे जाहीर आव्हान, ही जाहीर धमकी म्हणा, याला काही म्हणा, पण हे सगळं पाहिल्यानंतर अरे कुठं गेलं ते आमचं महाराष्ट्र, कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र? आता खरंच वाटायला लागलेलं आहे, कुठं घेऊन जातोय हा राजकारणाचा महाराष्ट्र, कोणत्या स्तरावर ही विधानसभा होणार आहे, या विधानसभेत काय काय घडणार आहे, या विधानसभेत कोणत्या स्तरावरचे आरोप होणार आहेत, या विधानसभेमध्ये प्रत्येक जण आपली शक्तीपणाला लावतोय. आणि कार्यकर्त्यांचं साहजिक आहे की जे कार्यकर्ते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष ज्यांनी सतरंजा उचलल्या त्या कार्यकर्त्यांना आमदार बनाव वाटणं ह्याच्यात गैर काहीच नाही, गैर कुठले नाही. फक्त प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रात तुम्ही अशांतता का निर्माण करताय? या महाराष्ट्राला कधी अशा गाड्या फोडणे, कधी अडवणे, आणि काल राजसाहेब ठाकरेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की जरांगेंची ती माणसं नव्हती, ती माणसं उबाठाची होती. जर उबाठाची ती माणसं असतील तर काल ठाण्यामध्ये मनसेनं केलेला राडा आणि या राडा गोड्याला शब्दरूपी राडा करतात सुषमा अंधारे. आता सुषमा अंधारेंचा जोश एवढाच भयानक आहे की आता कदाचित काय त्यांना स्वप्न पडतायत माहीत नाही, पण जे काही शब्द वापरल्या चाललेत, जे राज जातीयतेचं विष पेरल्या चाललंय, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातलं राजकारण बिहारकडं चाललेलं आहे, इथं महिला सुरक्षित नाही आहेत, इथं अहो कोणती योजना आणली की त्यावर टीका, कुठेतरी चांगल्या गोष्टीचं समर्थन करा. आम्ही गोपीनाथराव मुंडेंचं राजकारण जवळून पाहिलेलं आहे, आम्ही विलासरावजी देशमुखांचं राजकारण जवळून पाहिलेलं आहे, आम्ही शिवाजीराव पाटील निलंगेकरांचं राजकारण जवळून पाहिलेलं आहे, आम्ही अनेक चांगले चांगले लोकांची राजकारण ही जवळून पाहिलेली माणसं आहेत. आणि आज हे ज्या पद्धतीनं इथं क्लेशदायक राजकारण होत आहे, काही नाही, तरुणांची माती भडकवणे, त्यांना रस्त्यावर आणणे, काय नाही, तरुण गाड्या फोडतात, जेलमध्ये जातात, तिथं त्यांच्यावर केसेस लादल्या जातात, नंतर निवडणूक आल्या की त्यांच्या केसेस मागं घेतल्या जातात, आपल्या उपयोगाचा की लगेच त्या गुंडाला जेलच्या बाहेर काढलं जातं. महाराष्ट्र आहे का बिहार आहे? सुपारी फेकली, नारळ फेकले, कानाखाली आवाज, काय काय शब्द आता हे कानावर यायला लागलेले आहेत. आणि कदाचित याचे परिणाम या महाराष्ट्राच्या उद्योगावर व्हायला लागलेत, हे लक्षात ठेवा. आज मोठे मोठे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर चाललेत. आज पुण्यातले बरेच उद्योग हे महाराष्ट्र सोडण्याचा विचार करतायत. याच्या मागं एकच कारण आहे, यांची राजकीय गुंडागर्दी, जातीवादाचं पेरत असलेलं विष, आणि यामध्ये महाराष्ट्रातला तरुण भरकटत चाललेला आहे. या महाराष्ट्रातल्या तरुणांना आता काय, आणि सोशल मीडियावर काय झालंय, एखादी गोष्ट जर व्हायरल करायची ठरली, कोणाची माती भडकवायची ठरली, तर आता काल कसा नरेटिव्ह तयार करण्यात आला की राज ठाकरे आरक्षणाच्या विरोधात आहेत. राज ठाकरे म्हणले मी तसं म्हणलोच नाही, हे मीडियाने केलेला कार्यक्रम आहे. बीडच्या सुपारी फेक आंदोलनामध्ये पत्रकार सुद्धा सामील होते. म्हणजे आता पत्रकार, अहो जर तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाचं सुपारी तुम्हीच घेतलेली असेल तर तुम्हाला सुपाऱ्या फेकण्याचा काय अधिकार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून हे जे महाराष्ट्राला जे मी सध्या बोललोय की हे बांगडी राष्ट्र, नारळ राष्ट्र, सुपारी राष्ट्र, गुंडा राष्ट्र, अहो तरुण तरुण मुलींचे अपहरण, बलात्कार, त्याचबरोबर क्राईम वाढलेला आहे. महाराष्ट्राने कुठं नेऊन ठेवतात फडणवीस साहेब? आपण आपण गृहमंत्री आहात आणि हे सगळं निमूटपणे आपण पाहत आहात की हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. आणि आज सर्वसामान्य माणूस या राजकारणाकडे यायला तयार नाही आहे. आम्ही तरुणांना विचारलं, काय रे तुला राजकारणात यायचं आहे का? तो हात जोडतोय, नाही दादा नको. म्हणजे एवढी घृणा वाटायला लागली ह्या राजकीय लोकांविषयी, एवढा संताप येतो या राजकीय लोकांविषयी, एवढा म्हणजे मनस्ताप होतोय की आता टी व्हीवरच्या बातम्या बंद करा वाटायला लागलेल्या आहेत. काय भाषा, काय भाषणं, आणि झोडो मारो तोडो, हा दगडफेक करतोय, तो बांगड्या फेकतोय, हा नारळ फोडतोय, ऑफिसची तोडफोड होतीये, काय काय कार्टून लावल्या चाललेले आहेत. आणि याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तरुणांना भरकटून इथला रोजगार बाहेर नेण्याचा कुटील डाव काही राजकारणी मंडळी करायला लागलीत. थोडंसं सावध राहा तरुणांनो, तुमची माती भडकून घेऊ नका. तुम्ही तुमचं लक्ष तुमच्या करिअरकडे केंद्रित करा, कारण हे राजकारणाचा राजकीय तमाशा हा चार दिवसाचा आहे. आता सुरू झालेला आहे तरुणांच्या टोळ्या निर्माण करणे, त्यांना दारूचे बॉक्स पुरवणे, त्यांची माती भडकवणे, त्यांना दररोज ढाबे रंगतायत, प्रत्येक शहरातले ढाबे रंगतायत आणि प्रत्येक शहरातल्या ढाब्यावर आता विधानसभेच्या निवडणुकीच्या चर्चा सुरू झालेल्या आहे की हा या गटाचा, तो त्या गटाचा, मी त्याला बघून घेतो, मी ह्याचं बाहेर काढतो, मी त्याचं बाहेर काढतो. याच कामात तरुण गुंतलेला आहे का? तरुणांनो, तुम्हाला तुमचं भविष्य नाही का? पण महाराष्ट्रातला तरुण मला सांगा का भरकटत चाललेला आहे? तर एकमेव कारण हे जातीयतेचं विष हे राजकीय मंडळी पेरायला लागलेली आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्र भरकटतोय आणि महाराष्ट्रातले महिंद्रासारखे मोठे मोठे उद्योग आज बाहेर चाललेले आहेत आणि ह्याच्यात तुमच्या मराठ्यांच्या लेकरांना काही रोजगार मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. असे जर उद्योग बाहेर गेले आणि उद्या जर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या लेकरांना नोकरी पाहिजे असेल, आंदोलनाला पोट भरणारे, दगडफेक करून पोट भरणारे, ठीक आहे, आज एक दिवस दारू पाजतील, ढाब्यावर जीव घालतील, तुम्हाला दगड फेकायला लावतील, बांगड्या फेकायला लावतील, चिखल फेकायला लावतील, शेण फेकायला लावतील, घोषणा द्यायला लावतील. शब्द तर कालचे असे होते, हिजडा काय, नामर्द काय, छक्का काय, हे राजकीय शब्द राजकीय माणसाच्या तोंडून.
राडा करू, तोडून काढू, फोडून काढू, गाल लाल होईल, आरशासमोर जाऊन बघावं लागेल, अरे कुठं चाललाय हा महाराष्ट्र. आणि म्हणून मी सारखं तेच तेच बोलतोय की हा महाराष्ट्र म्हणायचा आहे, हा महाराष्ट्र बिहार होतोय, महाराष्ट्र बनतोय बिहार. याला तारणार कोण आहे आता? सामान्य मतदारांना तुम्हीच तारायला पाहिजे यांना. आणि हे जे प्रत्येकाला आधी काय झालेलं आहे, सध्या महाविकास आघाडीला या लोकसभेच्या यशापासून थोडंसं वातावरण बदललेलं आहे. आणि ते यापूर्वी असं वातावरण नव्हतं, पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे मिळालेले यश आहे, यशसुद्धा पचवता आलं पाहिजे. आणि तो काळ, ते विचार आता मतदारांचे विधानसभेला राहतील हे सांगणं अवघड आहे. कारण महाराष्ट्राचं सरकार, शिंदे सरकार ज्या ज्या काही घोषणा करत आहे, ज्यामध्ये ही लाडकी बहीण, आता आमचा जो सर्वे चालू आहे की ही लाडकी बहीणच ह्या सरकारला तारू शकतो, म्हणून आता कदाचित एक महिना ह्या निवडणुका लांबवण्याची शक्यता, कारण जेवढं करून लाडक्या बहिणीला पंधरा पंधराशे पंधरा पंधराशे देऊन एकदा त्यांना मतदान पक्कं करायचं आणि मग निवडणुका घ्यायच्या, हा तरी यामागं प्लॅन नाही आहे, म्हणून निवडणुका एक महिना लांबतायत असा आरोप आघाडीचे लोक करतायत. शिंदे सरकार सांगताय की याच्याशी निवडणुकीचा काही संबंध नाही, आम्ही पाच वर्ष या माता भगिनींना, महिलांना पंधराशे रुपये महिना देणार. हे कितपत शक्य आहे? या बाबतीत मोठे मोठे अर्थतज्ञ सुद्धा चिंतेत आहेत की हे शक्य आहे का? एकीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याला खुश केलं जात आहे, वीज तोडायला आलं तर अजितदादा सांगतात, सांगा त्या वीज तोडणाऱ्या लाईनमनला की जा त्या अजितदादाला जाऊन विचार लाईट बिलाचं काय करायचं. आणि सगळं निवडणुकीच्या पुढे चालू आहे. हा निवडणुकीचा राजकीय बाजार या महाराष्ट्राला कुठे घेऊन जाणार आहे हे येणारा काळ आपल्याला सांगणार आहे बंधूंनो. आणि सध्याचं जे काही राजकारण दिसतंय हे अत्यंत क्लेशदायक आहे, अत्यंत खालच्या थराचं आहे. कारण या राजकारणाला आता गुंडगिरीची चटक लागलेली आहे. एकमेकावर घाणेरडे आरोप, एकमेकाचा भ्रष्टाचार, अहो हमाम में सब नंगे है, कोणी शाहू नये, कोणताच राजकारणी माणूस घरातल्या पैशानं रोज दोनशे कप चहा पाजू शकत नाही, पाचशे लोकांना चहा देऊ शकत नाही. आलेल्या दिवाणखान्यात कायम भट्टी चालू असते, कुठून पाजणार आहे तो? त्याला भ्रष्टाचार करणं भागच आहे, त्याला कमिशन खाणं भागच आहे, त्याला टक्केवारी खाणं भागच आहे. त्यामुळे कुणी सांगू नये की मी फार धुतल्या तांदळासारखा आहे. कशी कशी सिटिंग कोणत्या कोणत्या पक्षात तिकीट वाटपासाठी केली जाते त्याचा साक्षीदार आम्ही आहे.
किती किती करोड रुपयाला सौदे होतात तिकिटाचे, त्याचे साक्षीदार आम्ही आहेत. मातोश्रीहून कशी कशी सेटिंग केली जाते त्याला आम्ही पाहिलेले जवळून, अनेक ठिकाणी आम्ही पाहिलेलं आहे. सर्वच पक्षात आहे पैसा फेको आणि तमाशा देखो, पण हा तमाशा जास्त दिवस चालणार नाही. महाराष्ट्रातली जनता हुशार आहे आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला नक्कीच हाबाडा दिल्याशिवाय राहणार नाही. माझं बोलणं खरं वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. थोडं उद्विग्न होऊन बोललो मित्रांनो, कारण थोडंसं मी सुद्धा विचलित झालो ह्या सगळ्या बातम्या बघून, कालची ही राडे गोडे बघून आणि ही धिंगाणा बघून. महाराष्ट्र अशांततेकडे चाललेला आहे, महाराष्ट्र बिहार बनतोय. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, हा महाराष्ट्र आहे का? अरे हा सुपारी राष्ट्र, हा शेण राष्ट्र, हा नारळ राष्ट्र, हा गुंडागर्दी राष्ट्र, हा राडा राष्ट्र. म्हणूनच मी म्हणतोय, असाच बनतोय का माझा महाराष्ट्र?
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.